नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या विजेता 9464 या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, दिनांक 20/8/2024 रोजी बृहमुंबई महानगरपालिकेतर्फे कार्यकारी सहाय्यक या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर जाहिरातीत नमूद केलेल्या अटीमध्ये पहिल्या प्रयत्नात पदवी उत्तीर्ण असणे ही जाचक अट घातलेली आहे. या कारणास्तव महाराष्ट्रातील 2 ते 3 लाख मुलामुलींना परीक्षेचा अर्जही भरता येणार नाही व त्यासाठी ही अट अन्यायकारक आहे. कारण सध्या महाराष्ट्रातील बेरोजगारीचा भयानक प्रश्न पाहता आपल्याला एक विद्यार्थी म्हणून आपल्याला एक अर्ज करायचा आहे, तो आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, कार्यकारी सहाय्यक लिपिक पदाच्या पात्रतेसंदर्भात आपण हा अर्ज माननीय आयुक्त बृहमुंबई महानगरपालिका यांना पाठवायचा आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपण समस्त स्पर्धा परीक्षा विद्यार्थी म्हणून हा अर्ज पाठवणार आहोत. चला मग सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपण हा नमुना टाकलेला आहे माननीय आयुक्त बृहन्मुंबई महानगरपालिका मुंबई म्हणून. तर विषय टाकायचा आहे कार्यकारी सहाय्यक लिपिक पदाच्या पात्रतेसंदर्भात हे निवेदन आहे. तर माननीय महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून दिनांक 20/8/2024 रोजी बृहमुंबई महानगरपालिकेतर्फे कार्यकारी सहाय्यक पदाची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर जाहिरातीत नमूद केलेल्या अटीमध्ये 10वी व पदवी प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावी अशी जाचक अट आहे. या कारणास्तव महाराष्ट्रातील साधारण 2 ते 3 लाख मुलामुलींना परीक्षेचा अर्ज भरता येणार नाही व त्यासाठी ही अट अन्यायकारक आहे. सध्या महाराष्ट्रातील बेरोजगारीचा भयावह प्रश्न पाहता कृपया या अटीच्या पुनरावलोकनासाठी योग्य ती कारवाई करावी व या अटीमध्ये बदल करावा, जेणेकरून अधिकाधिक आणि सक्षम उमेदवारांना या पदासाठी संधी मिळेल. तर आम्ही महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आपणास विनंती करतो की 10वी व पदवीसाठी प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असल्याची अट काढून टाकण्यात यावी, ही आपणास नम्र विनंती. आणि खाली आपला विश्वास म्हणून स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असा आपल्याला अर्ज करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त गरज आहे सगळ्यांनी हा अर्ज करायचा आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप करूनसुद्धा हा अर्ज टाईप करू शकता व्यवस्थित आणि तुमच्या स्व अक्षरामध्ये हा अर्ज पाठवू शकता. व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.